नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर दुधाळ गाई म्हशी जर घ्यायच्या असतील अनुदानावर ते पण, तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण माहिती समजून घ्या, जेणेकरून ऑनलाईन अर्ज अनुदानावर गाई आणि म्हैस कशा घ्यायच्या अनुदानावर आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या की अनुदानावर गाई आणि म्हशी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपण पाहणार आहोत की त्यात कसा अर्ज करायचा. त्यात टप्पा 1 आणि टप्पा 2मध्ये मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प त्यात लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातील पशुपालकांना मिळणार आहे. आणि आपण जर शेतकरी असाल आणि त्यात तुम्हाला ह्या योजनेत जर लाभ घ्यायचा असेल तर त्यात तुम्हाला न्यूज आलेली आहे की त्यात पशुसंवर्धन व दुग्ध विकास व्यवसायाचे सहसंयुक्त डॉक्टर सोनवणे यांनी असं सांगितलेलं आहे की यावेळी प्रकल्पाच्या मार्गदर्शक सूचनाविषयीच्या QR कोडचे उद्घाटन झाले आणि या QR code scan केल्यास योजनेचे सर्व घटक, पात्रता, अनुदान प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे, लाभार्थी निवडणूक आणि ऑनलाईन अर्ज लिंक याची माहिती थेट मोबाईलवर उपलब्ध होणार आहे. आणि शेतकऱ्यांना मिळणारे 9 मोठे लाभ होणार आहेत. त्यात दिवसाला 8 ते 10 लिटर दूध देणाऱ्या गायी आणि म्हशी ह्या 50% अनुदानावर मिळणार आहेत. उच्च उत्पादन क्षमता असलेली 7 महिन्यांची गाभण कालवड ही 75% अनुदानावर, पोषक पशुखाद्य 25% अनुदानावर, FFT आणि SNF वाढवणारे खाद्य 25% अनुदान, बहुउपयोगी चारा पिकांसाठी 100% अनुदानावर, मोफत बियाणे 50% अनुदानावर, इलेक्ट्रिक कडबाकुट्टी यंत्र आणि मुरघास अनुदानावर मिळणार आहे. तर तसेच 36,000 शेतकऱ्यांना आधुनिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर ह्या 9 मोठे लाभ हे शेतकऱ्यासाठी मिळणार आहेत. आणि त्यात तुम्हाला एक योजना आहे ती पण गाई म्हशीसाठी. तर आपल्याला गाई म्हशीसाठी अर्ज करायचा आहे, तर तो कुठं करायचा आपण पाहणार आहोत. तर प्रकल्पाचा फायदा आणि अर्ज कसा करावा, तर त्यात योजनेच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. त्यासाठी www.vmddp.com या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे आणि अर्ज करायचा आहे. आणि प्रकल्पाचा अर्ज फायदा कसा घ्यायचा, तर त्यात आपण दूध उत्पादनात मोठी वाढ, शेतकऱ्यांच्या वार्षिक उत्पन्नात वाढ होण्यासाठी ही योजना आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पशुपालकांसाठी आर्थिक उन्नतीसाठी दुग्ध विकास प्रकल्प टप्पा क्रमांक 2 या योजनेअंतर्गत तुम्हाला गाई म्हशींसाठी 50% अनुदानावर तुम्हाला दुग्ध व्यवसाय चालू करता येऊ शकतो. तर आणि तुम्हाला योजनेचे अर्ज कुठे करायचा आहे तेही सांगितलेलं आहे. अधिक माहितीसाठी खाली व्हिडिओला कमेंट करा. नवीन जर चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशीच एक माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.